नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 24 डिसेंबर 2023, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा गाय बाजार कव्हर करणार आहोत. तर बाजार पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला जेवढे प्रमुख बाजार आहेत तेवढ्या बाजारांची माहिती तुम्हाला घर बसल्या होईल किंवा सर्व प्रकारचे गाय बाजार किंवा म्हैस बाजार पाहता येतील. आणि तसेच ज्यांना आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपलं नाव, गाव आणि जे काही विकायचं आहे त्याचा व्हिडिओ काढून पाठवा. फ्रीमध्ये तुमची जाहिरात केली जाईल किंवा ज्यांनी पाठवले मेसेज आणि व्हिडिओ त्यांची जाहिरात उद्या सोमवारी केली जाईल. शक्य झाल्यास आज पण त्यांची जाहिरात केली जाईल चॅनलवर. तर चला पाहू आजचा गाय बाजार. तर ज्यांच्या कमेंट येतात जर्सी गायबद्दल, ज्यांना जर्सी गाय पाहिजे असते कारण आजारी नको किंवा कमी बजेट, तर त्यांच्यासाठी ही जर्सी गाय कव्हर करणार आहोत आपण. कधी विली ही गाय?
हे शकल्या काय रे बाबा?
तर 20 दिवस झालं वेलेले. तर किती आहे दूध, किती भरते चालून?
तर दोन्ही टाइम 9 चालू आहे.
दोन्ही टायमिंगला 9, 4.5 4.5. काय किंमत सांगता?
तिथं 55.
55. द्यायची कितीपर्यंत फायनल?
बोला की.
काय 35-40च्या आसपास. नंबर सांगा, नंबर सांगा आपला.
45ला मागा लागला.
Number 63 60 78 02 15.
63 60 78 02 15. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कुठला आहे तुमचं?
विजापूर.
विजापूरचा आहे का तुम्ही? तर पाहू शकता विजापूरचे हे व्यापारी आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती वेत आहे हिचं?
तिसरा बेत आहे.
तिसरं वेत आहे का? तर गाय म्हैस खरेदी विक्री संघ. तर पाहू शकता हे जर्सी ब्रीड. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू.
सोहेल सोहेल सोहेल.
सोहेल नाव आहे, बरोबर. तर ही पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीची पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ही, कारण साडात अंतरण ठेप्याला वगैरे चांगले. पहिला असेल तर माहिती घेऊया.
हा, कुठं आहे तुम्ही आता?
तर मित्रांनो इथं पाहू शकता मालक नाहीत, तर आपण दुसरे गाय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही पार्टी गाय कव्हर करणार आहोत आपण. काळी बांडी बोंडी आहे आणि ठेप्याला पण पाहू शकताय तुम्ही साडात अंतर. किती वेत आहे हिचं? दुसरं वेत आहे. दाताला कशी? दाताला जोडली. दूध किती आहे चालूला? 14 लिटर. काय किंमत सांगता?
45ला दिली काय? बर बर. पाहू शकताय दुसऱ्या व्यताची काळी भांडी गाय 45,000 रुपयाला गाय दिलेली आहे. 14 लिटर दूध सांगतायत. साधारणतः तरी 5-5 लिटर भरेल, 4-5 4. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता हे पार्टी गाय आता हे कव्हर करणार आहोत आपण. पाहू शकताय सड वगैरे. तर हिची माहिती सगळी जाणून घेऊ. एक पक्का जरा कमी वाटतंय, पण दूध किती भरतंय हो काका हिला?
5-5 लिटर आहे.
5-5. येत किती हो?
पहिल्याच ना.
पहिला रोय काय? काय किंमत सांगतो?
60,000 सांग.
60,000. किती पण सोडायची?
50 पर्यंत.
50. नंबर सांगा आपला.
96 65.
हा, 96 65 67 78 16.
96 65. 67 78 16.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कुठला आहे आपलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता आता ह्या गायची माहिती जाणून घेऊया आपण.
85 म्हणताय मी.
पार्टे गाय मामा चालू होय. किती लिटर दूध आहे?
तिला 14 लिटर आहे दोन टायमाला.
काय किंमत सांगताय?
तिथे 50 सांगतो.
50. नंबर सांगा.
97 67.
97 67 64 50 78.
64. 50 78.
कितीपर्यंत होईल फायनल?
शे फायनल द्यायचे की शेवट 45.
45 काय?
45.
बरं बरं. गाव कुठलं आहे आपलं?
म्हसवड.
म्हसवड. तर जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ही जर्सी ब्रीडची ही गाय आपण कव्हर करणार आहोत ही पण व्हिडिओमध्ये. कासाला अजून मोकळे लागली नाही पूर्णपणे व्यवस्थित. काय किंमत सांगताय मामा?
70.
70. किती वांदा खाली होणार?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दूध किती पिले मागच्या आता?
8 लिटर.
8 लिटर एका टायमिंगला.
हो.
नंबर सांगा बरं आपला.
9503.
9503.
01.
01.
68 19.
68 19. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? कितीपर्यंत होईल तरी फायनल सांगा एक आकडा.
60.
60 पर्यंत का? गाव कोणतं आहे तुमचं?
देश.
नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तर जर्सी ब्रीड वेळेला एक साधारण 12-13 दिवस बाकी आहेत. फायनल किंमत 60 म्हणतात, पण तरी पण कमी जास्त होतील. तर दुसरी गाय आपण कव्हर करणार आहोत. तर पाहू शकता ही पण गाय कव्हर करणार आहोत. व्यापारी आहे शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी आहे काय? गाव कोणतं आहे आपलं? बरं माहिती सांगा नुसती. अहो शेतकऱ्यांना तर घ्यायचंय मेन, शेतकऱ्यांचा तर फायदा झाला पाहिजे. काय किंमत सांगताय?
70.
70. कितीपर्यंत सोडायची?
50 पर्यंत.
50 पर्यंत काय? पार्ट्या आहे काय हे झालेली?
पार्ट.
पार्ट्या. दूध किती भरतंय चालू?
9-10, 9-10.
9-10 पिऊन देणार का तेवढं?
हा.
एका टायमिंगला 9.
हो.
बर, फायनल 50,000. पण नंबर सांगा आपला.
त्याला सांगता राव काय.
नंबर जास्त फोन येत आहेत म्हणून मालक नको म्हणतायत नंबर. तर आपण दुसरी गाय कव्हर करणार आहोत. तर पाहू शकता, ज्यांच्या जर्सीसाठी कमेंट येतात, ज्यांना तांबडी गाय पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ही आपण गाय कव्हर करणार आहोत. कारण पाहू शकताय साडात अंतर ठेप्याला पण जबरदस्त असे. साधारणतः लाखाच्या आसपास किंमत होईल हिची, तरी पण विचारूया किंमत आपण. किती वेळा खाली होणार आहे?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे का? दाताला कसे?
दुसरा दुसरा.
दुसरा आहे. काय किंमत सांगताय?
31.
31. कितीपर्यंत सोडायची?
सोडाही लाख आहे आसपास.
लाखाच्या आसपास काय? नंबर सांगा आपला.
9665.
9665.
19.
19.
2973.
2973. नाव काय आपलं? आकाश आगलावे. गाव जावळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे पाहू शकताय ना, अजून पूर्णपणे लागलेली नाही. लागल्यानंतर ह्याच्यापेक्षा चांगली दिसेल. बँगलोरचे आहे काय? तर बँगलोरचा माल आहे, पाहू शकता ही बँगलोरचे. बांधा असं. तर पाहू शकता मित्रांनो, ही पण गाय कव्हर करणार आहोत. ही पण जर्सी ब्रीड मधलीच आहे. व्यापारी आहे का शेतकरी आहे बाहेर? शेतकरी आहे का? किती दिवस झाले इले?
2 महिन्याच्या आसपास झाला असेल.
2 महिन्यात. दूध किती आहे चालू?
6-6 लिटर चालू.
6-6 लिटर पिऊन देणार गिराय घरी आल्या.
हा हा.
काय किंमत?
60 सांगतो.
60. किती पर्यंत सोडाय फायनल?
तरी बी काहीतरी 50च्या आसपास इकडे तिकडे.
50च्या आसपास इकडे तिकडे होईल. तर नंबर सांगा आपला.
9373.
9373.
20.
20.
39 39.
39 39. तर गाव कुठलं आहे आपलं?
बेगमपूर.
बेगमपूर, तालुका सांगोला.
मोहोळ मोहोळ.
मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती वेत आहे हिचं?
तिसरी व्यात आहे.
तिसरा आहे. खाली काय कालवडच आहे?
वाडी आहे.
तर कालवडच आहे खाली पण पाहू शकताय. जर्सी ब्रीडमधली 12 लिटर दूध, किंमत 50च्या आसपास होईल असं म्हणतायत, तरी पण कमी जास्त नक्की होते. तर हे दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता टॉप क्वालिटीची, टॉप लेवलची गाय. ज्यांना टॉप क्वालिटीच्या पाहिजे असतील तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत. साडात अंतरण ठेप्याला पण तुम्ही पाहू शकता. दाताला कशा होईल?
दाताला दुसरे.
दाताला दुसरे आहे काय?
बोरान बोरान.
हा नाही.
किती दिवस बाकी आहेत हिला?
आणि 8 दिवस गेले.
8 दिवस का? काय किंमत सांगता येईल?
1.75 सांगायला इथं.
सांगायला 1,75,000. कितीपर्यंत होईल व्यापारांतरी?
काय हिशोबानं मागते ते.
काय एक 30च्या आसपास?
मागते ती 30 लाख मागते.
1,30,000 रुपयाला मागतायत. तर पाहू शकता ही कास वगैरे आणि विशेष म्हणजे दोन दात आहे अजून. तर नंबर सांगा बरं आपला.
9763.
9763.
84.
84.
26.
26.
75.
75. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. नाव काय आपलं?
बापू चव्हाण अकलूज.
बापू चव्हाण अकलूज. तर टॉप क्वालिटीचं कालवड आहे, दोन दात आहे.
मागं सांग.
तर पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता. व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील.
ये डेन्मार्क आहे, डेन्मार्क.
डेन्मार्क, डेन्मार्क जातीचं, बरोबर. तोंडाला.
तोंड एवढं एवढं गोष्ट जायचे.
हो, बरोबर आहे. ठीक आहे. तर त्यांच्या दावणीची ही दुसरी गाय पण आपण किती?
35 लिटर दूध आहे ना.
35 लिटर. काय एखादा शेतकरी आल्यावर त्याला दुधाची बोली काय देताल का?
35ची बोली देऊया आपण.
35 लिटरची बोली देणार का?
हा हा हा.
काय किंमत हिची?
हिचं 2.11 सांगायला.
2,11,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
1.90 पर्यंत देऊ.
1.90 पर्यंत. काय 35 लिटरचे बांधीर आहे?
बांधील.
बांधील त्याच्या. किती वेत हिचं?
दुसरं सायदती दाता.
सायदाती आहे का? तर सायदाती दुसऱ्या वेत 35 लिटरची बोली राहील. किंमत 2.11 सांगतायत, 1,90,000 म्हणतायत. तर थोडं कमी होतील का त्याच्यात?
काय इकडे तिकडे करू.
इकडं तिकडं मित्रांनो नक्कीच होतील ह्याच्यातून. तर नंबर सांगा आपला अजून एकदा.
9763.
9763.
84.
84.
26.
26.
75.
75. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, तुम्ही पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ही पाहू शकता ही कास सायदा ते दुसरं वेळ.
माप लागायचं किती?
हा लागेल.
हा, 35 लिटर दूध दिलं पाहिजे.
बर. हो मामा थांबा जरा. कितीला खरेदी केलंय? 50ला जोडा घेतला का? एवढी ही दोन? बर. नाव काय, गाव कुठलं आहे तुमचं? सांगोल्यातलाच आहे का? बर.
सांगोला बुंचकर म्हणा.
50,000ला जोडा घेतलाय मित्रांनो. परंतु 50 वगैरे कमेंट करून नक्की सांगा कितीला घेतला असेल तरी पण जोडा. तुम्ही घेतलाय का? नाव काय तुमचं?
सौरभ बुंचकर.
सौरभ पुंचकर. गाव?
सांगोला बुंचकर वस्ती.
कितीला घेतलंय फिक्स खरा आकडा सांगा.
खरा आकडा तुम्हाला सांगतोय, मागचं घेतलंय 15,000ला,
मागचं घेतलंय 15ला आणि पुढचं 14ला.
पुढचं घेतलंय 14,000ला.
तर 29,000 रुपयाला जोडे घेतलेले आहे, परंतु किंमत जरा त्यांनी वाढत सांगितलं.
29ला घेतले जोडी.
चालतंय, ठीक आहे.
कुठला आहे तुमचं?
गाय म्हैस खरेदी विक्री संघ आहे आपलं. चॅनलवर बघा, युट्यूबला सर्च करा. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जर्सी ब्रीड मधली गाय आहे. तर जातील एवढी प्युअर नाही, पण तरी सुद्धा आपण ही कव्हर करणार आहोत, कारण अशा गायींचं आजारी पडायचं प्रमाण जरा कमी असतं म्हणून मागण्या येतात बऱ्याच जणांच्या.
पाकाला दूध देत नव्हतं.
तिकडे ते वाढवले
किती वेत आहे वेत? तर फोनवर बोलतायत मालक, तर विचारूया आपण किंमत. वेत वेत किती आहे?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल का? ये झाले, येलेली आहे काय? बरं, दूध किती भरतंय चालू?
13 लिटर आहे.
13 लिटर. गिरायक घरी आल्यावर पिऊन द्याल का तेवढं? काय किंमत?
55 सांगतो.
55 सांगताय, द्यायची कितीपर्यंत?
45 बद्दल.
45 पर्यंत हिचा व्यवहार होऊन जाईल. तर नंबर सांगा आपला.
98 90 10 77 31.
98 90 10 77 31. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कुठला आहे आपलं? टेंभूर. नाव?
नवनाथ इंदलकर.
नवनाथ इंदलकर, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही ही खरेदी करू शकता. ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, साधात वासरू. तर किंमत वेद सगळं जाणून घेऊ. किती दिवस बाकी आहेत बाह्या?
बाकी 15 दिवस.
15 दिवस काय? दुसरं वेद ना?
पहिला रोज साधा.
पहिला रॉय. काय किंमत सांगताय?
ते मग सांगतो 80.
80. किती पण सोडाय? तर व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त नक्कीच होतील. तर नंबर सांगा बरं आपला.
95 45 12 33 80.
95 45 12 33 80. गाव?
खेड तासगाव.
खेड तासगाव, जिल्हा सांगली. नाव काय आपलं?
महेश शेंडगे.
महेश शेंडगे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. सायदाती पहिल्यावर कालवट. तर पाहू शकता मित्रांनो, ही कालवट, हिचा व्यवहार झालेला आहे. हो, झाला का नाही व्यवहार? नाही का? बरं, चालू आहे. तर चालू आहे मित्रांनो ह्यांचा व्यवहार. तर पाहू शकता, सर्व बघतायत सर्व बाबी. सड पारम्याला कशी दाताला आदत आहे. तर काय किंमत सांगताय?
तिची किंमत 1.5.
1,05,000. किती पण सोडायची फायनल?
90.
90 काय? बघा, शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? नंबर सांगा आपला.
98 23 01 71 39.
98 23 01 71 39. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मामा, दाताला आदत आहे ना? बर. तर पाहू शकता ठेप्याला सड शांत आहे ना?
सगळं सगळं शांत आहे, नाही काय नाही.
पाहू शकता शांत आहे. 1,05,000 सांगतायत, फायनल 90. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं? बेडशिंग, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे, काळी भांडी. तर दूध किती आहे हो हिला चालूला?
म्हणजे दोन टायमाला 11 लिटर.
दोन टायमिंगचा 11 लिटर. गिराईक घरी आल्या पिऊन द्याल का तेवढं?
होय, देणार की.
बरं, काय किंमत सांगताय?
ते किंमत सांगते 55,000.
55. कितीपर्यंत सोडचाल फायनल?
50ला सोडायचं.
50ला. नंबर सांगा बरं आपला.
95 52 51 41 26.
95 52 51 41 26. गाव कोणता आहे?
मेडिसिन.
मेडशिंगे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकताय साडात अंतर ठेप्याला कसं आहे. फायनल 50,000 रुपये म्हणतायत. तर व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. वेत किती आहे? दुसरा, दुसऱ्यांदा येईल. बरं बरं.
हां, बोला की.
तर पाहू शकता मित्रांनो, वेत किती आहे ह्या गायचं?
एक तिसरं.
खरं खरं तिसरंच आहे का? चौथा आहे का? बरं बरं. पाहू शकताय, साडात अंतरण ठेप्याला चांगले लागलेले आहे. किती दिवस बाकी आहे का 2 दिवसात येईल?
10 दिवस बाकी आहे अजून.
10 दिवस बाकी आहे. चौथं वेत. काय किंमत सांगताय?
हिचं 1.5.
हा, 1 लाख 5. किती पिल्या दुधाला?
10 12 लिटर.
12-12 लिटर पिलेले.
हां,
फायनल किती होतील सांगा बरं.
बघा तुम्ही.
काय 75च्या आसपास. नंबर सांगा मग आपला.
90 70 30 31 99 34.
नंबर सांगा. 70 30 31 99 34. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
परतेवाडी, इकडे सोलापूर तालुका.
परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोडनिंबच्या अलीकडे आहे ती का?
हां, राईट.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार इथेच आपण थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण बाजारातील चालू घडामोडी कळून जातील किंवा चालू बाजारभाव समजून जातील. धन्यवाद.